म्हणजे एक नाही तिसरा डोळा आहे आणि यूट्यूबवर म्हणजे काय फेल जाऊ शकत नाही.
हां हां.
एक परत तुम्हाला मी आज म्हणजे ओळखत नाही, बऱ्याच वर्ष ओळखतो की तुमचा अंदाज फेल जाऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला बघितलं सगळ्यांना, तेव्हा मला कळालं की गाडीनं आपला एक नंबर केला आहे.
आपण सध्या आहोत हिंदकेसरी देशमुख पट्टा माळशिरस या मैदानामध्ये आणि या ठिकाणी मित्रांनो आप्पांचा रायना आणि त्याचा जोडीदार सावकार हे हिंदकेसरीचे मानकरी ठरले आहेत. आप्पांच्या चेहऱ्यावरती खूप दिवसानंतर आनंदाचं आणि विजयाचं हास्य दिसतंय. दादा, काय सांगाल आजचं जे चेहऱ्यावरचं हास्य आहे त्याच्याविषयी काय सांगाल पहिले सांगा.
तत्पूर्वी पहिल्यांदा तुमचा आभार आहे, आमची मुलाखत घ्यायला आला.
हां हां.
आणि हिंदकेसरी म्हणजे आज आम्हाला एक हिंदकेसरी व्हायचं म्हणजे सोपं नाही आजच्या घडीला, कारण आज 9-9, 10-10 गाड्या पळते त्या सेमीला आणि त्यात हिंदकेसरी झालो म्हणजे आज आम्हाला आमच्या जुन्या बैलाची आठवण आली. आणि आज म्हणजे एक आम्हाला हे वाटायला लागलं की आम्ही खेळात अजून आहे.
भारतचा हा शिष्य कसा वाटतोय?
भारतचा शिष्य भारत गत आहे आणि भारतनं त्याला 4 फेरत दिलं, त्याचं ते औषधच आहे आज की त्याला आज तळातनंच गाडी काढत होता तेव्हा आज, आणि त्यानं आज एक नंबर करून धावलं, म्हणजे त्याचा
हां, तळातनंच गाडी काढतो.
आप्पा जिंकल्यानंतर जल्लोष वेगळाच होता.
आशीर्वाद भेटला.
म्हणजे पहिले जे आप्पा आहेत ते आम्हाला पण पुन्हा एकदा पाहायला मिळाले.
परत वर्षानं सबर केला पण यश भेटलं. मी कधी म्हणजे जल्लोष करत नाही, तुम्हाला माहीत आहे की तुम्ही मला बघताय आज सुंदर भारतची आम्ही गाडी पोहतो, आम्हाला म्हणजे हे करायचं सवय नाही, पण सब्र सब्र करतो मी कुठल्याही गोष्टीला.
वाढदिवस बघितलेले.
पहिला गुलाल आप्पा रायनानं घेऊन दिलेला ते मैदान आणि मधला जो पॅच होता तो पॅच आणि आत्ताच जे हिंद केसरीचा किताब मिळालाय या दोन्ही कडे कसं बघता?
अंगापूरला हा बैल म्हणजे मागच्या म्हणजे एक महिन्यापूर्वी बैल चांगला पळत होता, पण बैलाला काही म्हणजे आजारपणानं जरा थोडक्यात जरा हे झालता, पण आपण पेडगावच्या मैदानात आधी की त्याला जरा आज दवाखान्यात आणला, पण तरी पण पेडगावला तो 2 नंबरला उतरला सेमीला आणि तिथं चान्सच होता, पण तिथं पण आपण बॅड लक झालं. परवा दिवशी आम्ही संभाजीनगरचा ओमकार घातला, त्याची पण जरा मिस्टेक झाली. मग रात्री परवा दिवशी आम्ही आको ड्रायव्हरचा बोलणं झालं की त्यांनी पायरा केला हे सावकारचा, आणि आको ड्रायव्हरला पण आम्ही एक आभारी मानतो की त्यांच्यामुळे आज रायना हिंदकेसरी झाला.
आप्पा, हिंद केसरीचा एक नंबरचा गुलाल किती दिवसाने भेटला?
हिंदकेसरीचा गुलाल तुम्हाला मी सांगतो कमसे कम आज आम्हाला 2 ते 2.5 वर्षांनी भेटला.
2.5 वर्ष प्रतीक्षा करावी लागली.
हो हो,
भारत सुंदरच्या जोडीनंतर हाच गुलाल का हिंद केसरीचा?
हां हां, हिंदकेसरी,
एक
कोरेगावातला हुकला थोड्यात.
हो हिंदकेसरीचा आज भेटायचं तो हां एक नंबरचा,
हां, एक नंबरचा, एक नंबर.
एक नंबर
आणि रायनाला आज एक नंबरचा हिंदकेसरीचा, आणि त्यानं आत्तापर्यंत 2 नंबर 3 नंबर केलं, पण हिंदकेसरीला त्यानं आज एक नंबर केला.
ज्यावेळेस अंदाज आला सगळ्या युट्यूबरांना की रायनानेच एक नंबर केला आहे, त्यानंतर तुमचा आनंद चालू होता, परत तुम्ही खाली उतरला आणि जेव्हा सगळे युट्यूबर आले त्यानंतर पुन्हा तुम्ही जल्लोष करू लागला, प्रतिसाद दिला त्यांच्या कॅमेराला, त्याच्याविषयी काय?
कारण यूट्यूब कसा आहे, कॅमेरा यूट्यूबवर म्हणजे एक नाही तिसरा डोळा आहे आणि यूट्यूबवर म्हणजे काय फेल जाऊ शकत नाही.
हां हां.
एक परत आपला एखादा मालक ही जाऊ शकतो, पण यूट्यूबवर फेल जाऊ शकत नाही.
हां
ती पूर्ण जवळ त्यांना गॅरंटी तवर ती जात नाही तिथं.
हां.
आणि तुम्हाला मी आज म्हणजे ओळखत नाही, बऱ्याच वर्ष ओळखतो की तुमचा अंदाज फेल जाऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला बघितलं सगळ्यांना, तेव्हा मला कळालं की गाडीनं आपला एक नंबर केला आहे.
आप्पा या संघर्षाच्या काळामध्ये बरेच वरखाली बघितलं, म्हणजे बराचसा काळ संघर्ष पाहिला, कसं म्हणजे काय काय अडचणी निर्माण झाल्या?
अडचणी बरेच येतात दादा, फक्त काय आहे थोडे दिवस थांबायचं, आपलं कष्ट चालू ठेवायचं, फळे म्हणजे कष्टही पण आपलं फळ काही लगेच भेटत नाही. भारत पण मी लगेच घातला नव्हता, त्याला पण पूर्ण हे केलं तेव्हा तो सप्त हिंद केसरी झाला. तसा राहीना पण 100% होईल काहीतरी अजून.
सावकाच्या विषयी काय सांगाल त्या जोडीदार?
सावकारचा बैल म्हणजे जो नंदी आहे तो आज स्टार त्याचं खतरनाक आहे ते.
आणि रायना कुठली खरेदी?
रायना आपण इथून ह्याच भागातून घेतलेला,
ह्याच भागातनं घेतला आणि ह्याच मातीत एक नंबरचा हिंद केसरीचा गुलाल झाला, काय वाटतंय आनंद?
हां, या मातीत त्याने एक नंबर केला आणि आज त्याच्या मातीत त्याने एक नंबर केला, समाधान वाटते आम्हाला. आणि माळशिरस भाग आम्हाला लक्की आहे, कारण भारत पण इथं हिंद केसरी झालेला.
बरं, आणि त्या जोडीला आता बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा भारत सुंदरची जोडी आम्हाला बघायची.
पळणार गाडी आता ते आम्ही नियोजन म्हणजे भारत सुंदरची गाडी आपण 23 तारखेला मोरगावला पळवणार आहे.
बरं, चाललंय नियोजन,
भैया काय सांगाल?
हां, नाही झाले फिक्स फिक्स झाले.
झालंय फिक्स.
भैया काय सांगाल, म्हणजे सेमीला ज्या पद्धतीने गाडी हाणलेली की फायनलचा कॉन्फिडन्स त्याच टायमिंगला आला.
सीमेला गाडी जेव्हा 5 नंबर तासावर निघली, म्हणजे मी सीमी निघायच्या आधी इथल्या पोरांनी सांगितलेलं आपली 100% गाडी 5 नंबर तासावर निघणार.
आज खरं पाहिलं तर म्हणजे भागातलं मैदान होतं त्यांच्या, तर म्हणजे कुठेतरी दबाव दडपण होतं का की बाबा काय पण करून आपल्याला आज हिंदी केसरी किताब मिळवायचा आहे?
हा, सीमेला गाडी खाली गेल्यावर प्रत्येकाची इच्छा असते की आपला बैल हिंदकेसरी झालाच पाहिजे. आणि माझी पण इच्छा होती की आपण स्वतः पण हिंदकेसरी झालो पाहिजे आणि रायनाला पण हिंदकेसरी केलंच पाहिजे. सीमेला गाडी 5 नंबर तासावर निघल्यावर एवढी जिकीर गाडी आणली की मी इकडे तिकडे काय बघतच नव्हतो, मला स्वाल सपल्यासकट माहीत नव्हतं.
आप्पा काय सांगाल जिद्दीबद्दल? कारण बसवायचीच होती आज आप्पांची गाडी बसवायची.
जिद्दीचं बसवायचं नाही, त्याला सांगताना सांगितलेलं आज की काय पण कर, दोघांना पण हिंद केसरी तुम्हाला व्हायचं आहे, ते तुझ्या हातात आहे सगळं, तू इकडे तिकडे बघू नको, जोवर तोर तुटत नाही तोवर तू हे करू नको.
हा.
पण त्यांना आज साध्य करून धावलं.
भैया ड्रायव्हर, सकाळची एक सुंदर अशी आठवण सांगा, आपण भेटलो होतो.
सकाळी म्हणजे देवाच्या तिथंच बसलेलो मी, तेव्हा तुम्ही जेव्हा तिथं आला असा तेव्हा सगळी हिंदकेसरी ड्रायव्हर होतात.
बर. हां
म्हणजे मी पण हिंदकेसरी झालोय, पण सकाळी सगळं मोठं माझ्या परास मोठं सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर होतं.
हां हां
पण तुम्ही सगळ्यांची बाईट घेतली, माझी पण घेतली.
हां
पण जेव्हा मी सगळ्यांच्याकडे बघितलं मला पण वाटलं की आज माळशिरसच्या मैदानात आपण पण हिंदकेसरी झालंच पाहिजे.
हां.
आणि आपणचे म्हणजे मला 2 दिवस झाला आधीच फोन आला की गाडी हाणाय तुम्हाला या. आणि गट काढल्यावर मला 100% वाटलेलं की आज काय नाही तर काय तर घडलं पाहिजे. आणि सीमेला 5 नंबर तासावर गाडी आल्यामुळे म्हणलो 100% आज गाडी आपली फायनलला राहत्या.
देवापाशी काय म्हणलं होतं?
देवाला म्हणजे माझी पण इच्छा होती देव पण आज फायनलला राहायला पाहिजे होता, कारण की देवाचा पण पायरा चांगला होता.
आता जावा की तू, जा की तू, जावा की ढाल फिल
हां.
पण देवाला बॅड लक आज लागलं,
आपल्याला घ्या.
हां,
कोण गेले?
त्यामुळं
अण्णा गेले.
बर.
आपण या संघर्षाच्या काळामध्ये काय मोटिवेशन काय भेटलं की तुम्हाला बाबा कधी ना कधी तर आपण रुलावरती येणार आणि आज एक नंबर केला?
नाही, रोलावर येणार आपण म्हणजे कलाकारच आहे, मूर्त्या काढवतोच आपण, त्याच्यामुळे काय आपल्याला त्यात नवीन गोष्ट नाही. फक्त काय आहे, जी मानाची मैदान आहे आपल्या भागातली हिंदकेसरीची, त्यात हिंदकेसरी व्हायला मान आहे. अशी रास मैदान आहे ती की त्यात म्हणजे आहेच ना खेळ आहे आपला, पण हिंदकेसरी वेगळा म्हणजे ताकद आहे होती एक प्रकारची.
आणि ज्यांच्या नावाने आज गाडी पळाली त्यांच्याविषयी काय सांगा?
ती माझ्या घरातली आहे ती. आणि दादाचा माझा दादा माझा टेजवर होता, आज समाधान वाटलं आम्हाला की एक त्यांची इज्जत ठेवली आज बैलांना आपल्या.
हां, बरं बरं. आणि लक पण लागला त्यांच्या नाव.
लग पण. आणि म्हणजे एक गाडी आमची 31मध्ये होती आणि वैभवचा फोन आला, आपली गाडी तेजाची गाडी तिथं हाणूया, रायनाची गाडी 32ला हाणू म्हणलं.
बरं.
मग मग 31मध्ये ती गाडी आणली तेजाची आणि 32मध्ये रायनाची आणली.
हां हां, बर.
मग दादांचा मला फोन आला सेमीला गाडी लागल्यावर एक नंबर करायचा काय पण करून. म्हणलं तुम्ही थांबा वर, तुमची मान खाली घालून देत नाही म्हणलं पहिले. आणि एक नंबर केला आणि त्यांची म्हणजे आज इज्जत ठेवली आपण.
आणि हा संपूर्ण विजय म्हणजे आजचा हा हिंद केसरीचा किताब, हा विजय कोणाला समर्पित कराल?
हे आज भैया ड्रायव्हर आणि आको ड्रायव्हरला.
आपण शर्यत पळून आल्यानंतर जेव्हा तुम्हाला कळाला प्रथम क्रमांक झाला आपला, ते एक चेहऱ्यावरती वेगळा आनंद होता आणि पण भावूक झालेला तुम्ही त्यावेळेस काय काय आठवलं तुम्हाला, काय काय गोष्टी आठवल्या?
म्हणजे आज पहिलं जोश आला, भारत जशी गाडीचा जोश होतो ना तसा जोश आला आज की आज हुकमी गाडीनं एक नंबर, म्हणजे आज आनंद झाला.
त्या सर्व गोष्टी तुम्हाला नजरेखालून गेल्या म्हणजे
हां, म्हणजे जेवढं कष्ट केलेलं आज सगळं विसरलं ना, विसरलो आज जे कष्ट केलेलं सगळं आज म्हणजे त्याचं हे झालं आपलं पारणं फिटलं आज.
जुन्या दिवसांची थोडक्यात आठवण झाली.
बैल इथून पुढं म्हणजे आपल्यासाठी म्हणजे आज आमच्यासाठी पळाला आज.
100%. आणि भारतचा आशीर्वाद आहे मेन म्हणजे भारतने या फाटीवरती गुलाल घेतलाय,
त्याच्या जरा थोडासा डाव्या पायाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे जरा बैल हे करत होता, पण आज त्यानं इज्जत ठेवली. आणि मला या बैलाची एवढी गॅरंटी की ह्यो बैल गाडी ज्या असेल का ना साईडला, त्या गाडीला वगैरे गाडी पास होऊन देत नाही, एवढ्या बैलाची खासियत आहे.
आप्पा, आणि त्यानंतर बऱ्याच दिवसात मुलाखत होती, त्याच्याविषयी काय सांगा?
मुलाखत बऱ्याच दिवसानं आणि येते ते असे दादा घ्यायचं, पण ती म्हणजे इंटरेस्ट नाही एवढा हे नसायचा, पण बैल पाहिजे ना, बैल आपला एवढा एक नंबरचा आज आजारी होता ना, त्याच्यानंतर लगेच बैल लागला, हे नशीब आहे आपलं चांगलं आज, त्या बैलाचा आशीर्वादच म्हणायचा.
बर,
भारतचा आशीर्वाद कायम आहे.
हां, अजून आपली दोन वाहिती बैल चांगली, बाजी आहे, जलवा आहे, चांगली पळते.
बरोबर.
जलवा आपला उद्या पाहणार आहे.
बरं. आणि शेटजींचा काय फोन आला?
नाही, त्यांना माहीतच नाही बैल पळाय होतं ते आज कोणाला.
बर बर बरं. आज कल्पनाच नव्हती कोणाला.
नाही नाही नव्हता
आता संध्याकाळी फोन येईल.
बर
ते म्हणजे नाही, मला फोनच येत नाही कधी, पुन्हा सांगाय काय आहे,
आता डायरेक्ट आला तर मला संध्याकाळी फोन येतो.
बर बर.
फोन डायरेक्ट येईल. आणि आज आज त्यांना पण बरं वाटलं असेल आज, म्हणजे मुंबईतल्या गाड्या होत्या बऱ्याचशाच पळायला, आज त्यांचे पण मुंबईत आज इज्जत वाढली आणि आज समाधान झाले ते पण तिकडं आज हिंदकेसरी झाले, म्हणजे त्यांना पण अभिमान वाटतो ना.
हां, बरोबर आहे.
टीम विषयी काय सांगाल तुम्ही?
टीमविषयी म्हणजे आत कोण नाही, सगळी घरचीच आहे ती माझ्या. आज आता ही सरपंच पंढरपूरचा आहे ती, ही माझी जेवलक म्हणजे दोस्त आहे ती, आता आमचा पहिलवान इथलाच आहे, सगळी म्हणजे ही घरातलीच आहे ती सगळी माझ्या, असे काय लांबची नाही ती.
हां, बरं.
आता हा आनंद कसा साजरा करणार आजचा?
आता बेंदूर आम्ही केलाच नव्हता सण, आपला किरकोळ केला, पण आम्ही आता मोठा बेंदूर करणार.
बर, जल्लोष करणार.
ह्या मैदाना 9 तारखेच्या मैदानासाठी आम्ही थांबलो, म्हणजे पळवायचा होता बैल म्हणून म्हणलं नको आता करायचा.
म्हणजे उद्या आदतला इथं बैल नाही.
नाही बैल नाही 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 बैल नाही आम्ही पळवत आदतला,
बर.
बर
आमचे कुठलेच बैल पळवत नाही आम्ही.
बर
आणि आता 2 उद्याचा गॅप द्यायचा, परवा दिवशी करणार आम्ही.
बर, चालतंय. तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
चालतंय, आभार आहे, आभार आहे.
मित्रांनो, आपण सध्या आहोत जुना हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 फाट्याच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरली ती म्हणजे रैना आणि त्याच्या जोडीला पळाला सावकार. तर आपल्या समवेत सावकार बैलाचं नियोजन करणारे सगळे मित्रमंडळी आहेत. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा दादा.
नमस्ते, माझं नाव पप्पू माने.
बरं, काय सांगाल आज कशा पद्धतीनं रैनाचा आणि सावकारचा पैरा करण्यात आला?
तोडीस तोड बैल लागली, शेडाला शेड लागलं, त्यामुळं गाडी खाली तळा थोडी कमी पळाली, पण जसा म्हणजे पल्ल्याला गाडी छान पळाली.
हां, बर बर, छान पळाली. पण नियोजन कसं केलं? ही पहिली जोडी पळाली होती का?
नियोजन नाही, अक्कू ड्रायव्हर बोलले होते की मी करतो पायरा, पाठीमागच्या पण मैदानात गुलालात राहिलेला, त्याच्यामुळं अक्कू ड्रायव्हरनीच गाडी त्यावेळेस आणलेली.
बर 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 बर.
कोणत्या मैदानात गुलालाच होता?
ह्या पाठीमागच्या हिंदकेसरी मैदानाला 11 तारखेला, हां,
11 तारखेला पण गुलाल घेतलेला सावकार.
कोणाबरोबर पळाला होता?
वांगीच्या मेहबूब बरोबर.
वांगीच्या.
हां, त्यावेळेस अक्कू ड्रायव्हरनी गाडी आणलेली आणि ते बोलले की मी नियोजन करतो, नाही काय अडचण राहते गाडी.
काय बर.
आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. ते
दादा, सलग 2 मैदान हिंद केसरीचा गुलाल राहणं सोपं नव्हे, तर काय आनंद आहे तो बैलगाडी मालक म्हणून?
आनंद म्हणजे भागातलं मैदान होतं त्यात दुसरी गोष्ट, आणि दोन्ही पण नामांकित मैदान आहे, त्यामुळं खूप भरपूर आनंद आहे.
बर.
पण ह्याच्यात पाठीमागचा पण संघर्षाचा काळ आठवतो की कोणी फोन न उचललेले काय. तर आज गुलाल झाल्यानंतर कित्येक जणांचे फोन येतात.
काय काय झालं, काय कसं काय?
काय काय झालं, काय इथून मागचा संघर्ष काय अनुभवलं?
नाही, भरपूर 1.5 महिना बैल गुलालात नव्हता त्यावेळेस कोणी फोन उचलले नाहीत, कोणी कारणं दिली, तर प्रत्येक कारणाला उत्तर त्यांनी स्वतः पळून दिलं. महत्त्वाचा विषय आहे की त्यांनी स्वतः पळून उत्तर दिलं प्रत्येक कारणाला.
बैल कुठला एक्झॅक्टली, गाव कोणतं तुमचं?
इथं माळशिरस तालुक्यात निमगाव म्हणून गाव आहे,
निमगाव.
निमगाव कितके का निमगाव?
निमगाव मगराचे. हा,
बरं, मगराचे. आणि कुणाच्या नावाने पळतो सावकार?
वेतासाहेब प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव भारत वळकुंदे.
बरं बरं. आणि
सकाळी ज्यावेळेस तुम्ही आलेल त्यावेळेस काय मनामध्ये चाललेलं आणि वाटलेलं की आज एक नंबर करणार, कारण गुलालचा अनुभव तुम्हाला होताच 11 तारखेला, पण एक नंबरचा.
गुलालाचा तर अनुभव होताच, पण गाड्या सगळ्या आज रती म्हणजे गाड्या मोजक्याच होत्या, पण रती महारथी उतरले होते, त्याच्यामुळं त्यात राहणं एवढीच आपली अपेक्षा होती, गुलाल कपाळाला लागणं एवढीच अपेक्षा होती. भागातलं मैदान आहे, मोठं मैदान आहे.
भारत सप्त हिंद केसरी भारतचा शिष्य तुमच्या सावकार बरोबर पळाला, कसं वाटतं?
भरपूर दिवसाची इच्छा होती एकदा त्यांच्या दावणीतला बैल आपल्यासोबत पळावा, कारण त्यांच्याकडे बैल पण चांगलेच असतात आणि त्यांचं नियोजन पण असतंय टॉपमध्ये.
सुट्टी मेकरनी कशी साथ दिली दादा?
सुट्टीमेकर आमचे गावचेच आहेत सूरज देशमुख म्हणून, त्यामुळं नाही का बाकी सगळे असते सुट्टीला, पण त्यांनी सुट्टी केली आणि काही नाही त्यांना रोजची माहिती आहे, त्यामुळं
किरण आप्पांशी काय बोलणं झालं फायनल नंतर?
नाही आप्पा बोलले होते आपली गाडी पळाली त्यामुळं काय अडचण येणार नाही, आणि नशिबाने मध्ये तास लागल्यामुळं झाला एक नंबर.
दादा, काय सांगाल, तुम्हाला बैलगाडी शर्यतीची किती वर्षाची परंपरा आहे? घरात कधी किती वर्षापासून बैल आहेत?
तसं हा बैल पहिल्यांदाच आहे आणि पहिल्यांदाच बैल हा घेतलेला आणि तो नाद तरी 2 वर्ष झाले.
हां. बर. नाद किती दिवसाचा आहे त्याचा? 2 वर्ष झालेत. बर, काय सांगाल, गुलाल हिंद केसरीचा एक नंबरचा हा पहिलाच का?
हा एक नंबरचा हा पहिलाच गोल आहे.
कसा आनंद आहे?
आनंद म्हणजे भरपूर आहे, सगळी टीम खुश आहे.
हां
गावातले सगळे जे मेंबर आहेत बाबा बैलासाठी झटणारे, रोजचे कष्ट घेणारे, सगळे खुश आहेत.
हां हां बर बर बर. ही फाटी तुमच्यासाठी लकी आहे?
हा, ही फाटी लकीच म्हणावं लागेल.
लकीच.
हा, गेल्या वर्षी पण मैदानाला पळालेलो हिंदकेसरीला, सेमीला मार खाल्लेला, दुसऱ्या दिवशी आदतला राहिलो, पण हा हिंदकेसरीचा एक नंबरचा पहिलाच गोल आहे.
पहिलाच गुलाल.
हा, आनंद, सगळी टीम खुश आहे.
कसा आनंद आहे हा सगळा? साजरा कसा करणार?
साजरा काय, आपण त्यातनं आलोय, जल्लोष तर होणारच, ते काय त्याचा विषय नाही, पण आपण त्या संघर्षातनं पण आलोय, त्यामुळं असं नाही की बाबा आज एक नंबर केलाय म्हणून आज उड्या मारायच्या, उद्याचा पण दिवस आहे.
जल्लोष.
बर.
चालतंय, शुभेच्छा राहतील आणि एक पुन्हा एकदा दिसेल का मला ही जोडी?
100% दिसेल, कारण जोडीचे वन पळाले त्यामुळं काय 100% दिसेल.
बर, नंबर दे की तुमचा, काय होऊ दे पायऱ्याला वगैरे आता येतील समोर फोन, जरा नंबर द्या तुमचा.
माझा नंबर आहे 7410721808.
मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून पायऱ्यासाठी विचारू शकता. देणार का सगळ्यांना पायरा जो पळाल तो?
बैल हा तुम्ही आतापर्यंत त्याचा पाठीमागचा जर इतिहास बघितला तर बैल हा सर्वसामान्य बैलात आणि सर्व गरीब असं म्हणलं तरी चालेल, त्यांच्या बैलामध्ये बैल पळालेला आहे.
चालतंय, धन्यवाद.